तीन महिन्यापासून पगारच नाही, वयोवृद्ध विधवा निराधारांवर आली उपासमारीची वेळ. वयोवृद्ध निराधार योजनेचे लाभार्थी शिवसेनेच्या नेतृत्वात तहसील कार्यालयात धडक. शासनाच्या निराधार योजनेचे मागील तीन महिन्यापासून पगार न मिळाल्याने वयोवृद्ध, विधवा, अपंग यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून लाभार्थ्यांनी ठाकरे गटाच्या शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयात धडक देऊन सात दिवसात निराधारांचे पगार न झाल्यास ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला. तालुक्यातील अपंग, विधवा महिला, परित्यक्ता, वयोवृद्ध लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला मिळणारे पगार मागील तीन महिन्यापासून थांबल्याने लाभार्थ्यांना तहसील कार्यालय व बँकेत चकरा माराव्या लागत असल्याने लाभार्थी हैराण झाले आहे. त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी लाभार्थ्यांसह तहसील कार्यालयात धडक देऊन तहसीलदार यांना निवेदन सादर करून सात दिवसात पगार वाटप न झाल्यास तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला.
शासनामार्फत जे निराधार योजनेचा पगार मिळल्या जाते वृद्धांना, अपंगांना, विधवा महिलांना, परित्यक्ता महिलांना, ते तीन महिन्यापासून या लोकांना शासनामार्फत पगार मिळाला नसल्यामुळे यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. अनेक अडचणीचा सामना यांना करावा लागत आहे. तहसील कार्यालयात आल्यानंतर तहसील कार्यालयात सांगितलं जाते की बँकेमध्ये पगार पाठवले आहे. बँकेत गेल्यानंतर बँकवाले सांगतात की तहसील कार्यालयाकडनं पगाराची लिस्ट आलेली नाही आहे. म्हणून या वृद्धांना वारंवार चकरा मारावा लागत आहे. त्यामुळं आज आम्ही तहसीलदारांना भेटून निवेदन दिलं की सात दिवसाच्या आत या वृद्धांचं तीन महिन्याचा पगार देण्यात यावा आणि यापुढे प्रत्येक महिन्याला पगार झाला पाहिजे, यांना अशी अडचण गेली नाही पाहिजे, अन्यथा सात दिवसानंतर आम्ही तहसीलदारांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करू असा इशारा आज दिला.